भारत आणि सायप्रस दरम्यान भांडवली बाजारात द्विपक्षीय सहयोग वाढवण्यासाठी पंतप्रधानांच्या सायप्रस दौऱ्यात एक महत्त्वपूर्ण करार करण्यात आला आहे. भारताचे राष्ट्रीय शेअर बाजार अर्थात NSE आणि सायप्रस स्टॉक एक्स्चेंज यांच्यातील सामंजस्य करारावर भारताचे पंतप्रधान आणि सायप्रसचे राष्ट्राध्यक्ष या दोघांच्या उपस्थितीत स्वाक्षरी करण्यात आली. या करारामुळे या दोन्ही शेअर बाजारात परस्परांच्या वित्तीय संस्था सूचीबद्ध होण्याबरोबरच अभिनव वित्तीय उत्पादनांचा एकत्रित विकास, ज्ञान आणि संशोधन या क्षेत्रात सहयोग, प्रशिक्षण आणि क्षमता बांधणी शक्य होणार आहे. तसंच या सामंजस्य करारामुळे गुजरातच्या गांधीनगर गिफ्ट सिटीमधल्या NSE international एक्सचेंजच्या माध्यमातून भारतीय आणि युरोपीय भांडवली बाजार जोडले जाणार आहेत. गिफ्ट सिटीला आंतरराष्ट्रीय वित्तीय केंद्र म्हणून नावारूपाला आणण्याच्या प्रयत्नांना यामुळे बळकटी मिळणार आहे.